गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
मेट्रो मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या आजच्या या भागामध्ये आपण पोहोचलोय vasai virar च्या Naigaon भागामध्ये आणि माझ्या मागे जे ganpati बाप्पाचं विलोभनीय आकर्षक असं रूप पाहिलं ते म्हणजे नायगावच्या राजाचं. नायगावचा राजा दरवर्षी सामाजिक उपक्रम करत असतो, परंतु कशा पद्धतीने ह्या वर्षी 2025चा नायगावचा राजा तर आपण थेट ट्रस्टींना, अध्यक्षांना विचारूया, पदाधिकाऱ्यांना विचारूया. धीरेंद्र सर, तुमचं स्वागत आहे मेट्रो मुंबई स्पेशलमध्ये. आणि नायगावचा राजा खरं तर vasai virar विख्यात असा गणेशोत्सव मंडळ आहे. ह्या वर्षी 2025ला काय विशेष आहे?
हे आपलं 24वं वर्ष आहे नायगावच्या राजाचं. यावर्षी सगळ्यात महत्त्वाचा विषय आम्ही घेतलेला आहे. तुम्ही या इथे बघू शकता की भारतीय सैन्याने जी केलेली उल्लेखनीय कामगिरी आहे आणि मोदींच्या नेतृत्वात जे भारतीय सैन्यांनी पाकिस्तानला जे तडेतोड उत्तर दिलं त्याच्यासाठी म्हणून आपल्याला ज्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल आम्ही या इथे सगळीकडे ऑपरेशन सिंदूरपासून भारताच्या अभिमानाबद्दल सगळे आपण या इथे पोस्टर्स वगैरे लावलेले आहेत. आमचे मित्र कलाकार संतोषजी यांनीच हे सगळं बनवलेलं आहे, ते बॅनर्स वगैरे, म्हणजे भारतीय वीरांना सलामी देण्यासाठी म्हणून आपण यावर्षी हा उपक्रम राबवलेला आहे.
भारतीय वीरांना सलामी देत असताना नायगावकरांसाठी सुद्धा तुम्ही खूप कामं करत असतात. वर्षभर नायगावचा राजा कार्यरत असतो. नायगावचा राजा या वर्षी 10 दिवसामध्ये आणि वर्षभर काय काम करतोय?
दरवर्षी आपण रक्तदान शिबिर असू दे, आज आपलं 24वं वर्ष आपण साजरा करत असतो. 24व्या वर्षी आपण या इथे मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं भव्य. तर दरवर्षी आपण मेडिकल कॅम्प ठेवतो, रक्तदान शिबिर ठेवतो, लहान मुलांसाठी हँडरायटिंग आहे, ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे, मुलांसाठी डान्स कॉम्पिटिशन आहे, जनरल नॉलेज कॉम्पिटिशन ठेवतो. कारण की आपली मुलं आता स्पर्धा परीक्षेकडे कमी जातात, तर आपली मुलांनी स्पर्धा परीक्षेकडे आकर्षित व्हायला पाहिजे. आता आपण बघतो क्विज कॉम्पिटिशन असतात, तर नायगावच्या मुलांना स्टेज मिळण्यासाठी म्हणून आपण यावर्षीपासून गेले 2 वर्षापासून जनरल नॉलेज कॉम्पिटिशन पण ठेवत असतो. तसंच बाजूला आपला एक वृद्धाश्रम आहे, त्या वृद्धाश्रमाला आपण दरवर्षी प्रत्येक 3 महिन्यातून आपण त्यांना जे उपयोगी असणारी साधन सामग्री पण देत असतो. तसेच गणेशोत्सव असो, नवरात्र उत्सव असू दे, आपण होळी करतो. 15 ऑगस्ट 26 जानेवारी हा सगळ्यात मोठा उत्सव आपण या इथे साजरा करतो. असे बरेचसे उपक्रम आपण दरवर्षी साजरा करतो.
सर, हे 24वं वर्ष आहे, पुढचं रौप्य महोत्सव वर्ष असणार आहे, कशी वाटचाल आहे आणि वर्षभरासाठी काय रूपरेषा असेल?
24 वर्षात आम्ही म्हणजे मी जेव्हा या मंडळाचा अध्यक्ष झालो, 24 वर्ष मीच अध्यक्ष आहे या मंडळाचा. आपल्या इकडचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मला खूप आणि Naigaon पूर्वच्या विभागातील सगळ्या रहिवाशांनी आपल्याला खूप मदत करून हे मंडळ वाढवण्यासाठी हे केलेलं आहे. म्हणजे आता बरीचशी मुलं अशी होती की लहान लहान होती, ती आता मोठी झाली आहेत आणि ती आता मंडळात पदाधिकारी झालेत.
तर 24 वर्षापासून अविरत सगळ्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सगळ्यांनी आपल्याला मदत केली. पुढचं वर्ष हे 25वं वर्ष आहे. त्या वर्षी नक्कीच आम्ही लोक त्याच्याहून जास्त, म्हणजे 24 वर्षात जे काय आपण काम केलं त्याच्याहून जास्त कसं काय काम करतोय याच्यावर सगळे पदाधिकारी आणि ट्रस्टी काम करतात.
एक शेवटचा प्रश्न असेल सर, बाप्पाकडे तुम्ही रोज येता, काहीतरी मागता, वर्षभरासाठी बाप्पाकडे तुम्ही काय मागताय?
आता सध्याच तर सांगायचं तर बाप्पाकडे मी हेच मागणी करतो की तुम्ही सगळेजण सोशल मीडिया बघत असाल. आता काही विशिष्ट पक्षाला विरोध करता करता लोक देशाला विरोध करायला लागलेत. तर बाप्पाला हेच सांगतो, बुद्धी देवते की अशा लोकांना बुद्धी दे की तुम्ही विशिष्ट पक्षाला आणि राजकारण्यांना दोष देता येता भारताच्या विरोधात लिहायला लागलेत, त्यांना अशी बुद्धी द्या की ते आता भारताच्या विरोधात नको द्यायला, कारण की राष्ट्रप्रेम हे सगळ्यांच्या मनामनात राहिलं पाहिजे. आणि आपण जो माणूस राष्ट्रावर प्रेम नाही करणार, देशावर प्रेम नाही करणार, तो कोणावरच प्रेम नाही करणार. कारण की आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा पहिले आपल्याकडे विचारलं जातं की तुम्ही कुठले, तुमचं राष्ट्रीयत्व लिहिलं जातं, नंतर देश, नंतर तुमचा धर्म आणि बाकी सगळ्या गोष्टी येतात. तर देश प्रथम आहे हे सगळी लोक विसरतात. तर बाप्पांच्या चरणी हात जोडून प्रार्थना करतो की अशा नेत्यांना सुबुद्धी दे की निदान तुम्ही देशाच्या विरोधात आता काय लिहू नका. इंडियन आर्मीच्या विरोधात लिहित आहे, संसदेमध्ये पण हेच विषय चालले. तर देवाला हीच विनंती करतो मी की देवा, राजकारण बाजूला ठेवा आणि लोकांना अशी बुद्धी दे की आता देशाच्या विरोधात निदान या लोकांनी काय लिहिलं, देश विरोधी लिहिता लिहिता हे लोक दुश्मनांच्या बरोबर चांगलं लिहायला लागले. म्हणजे बाहेरची मीडिया काय बोलते याच्यावर लक्ष द्या. आपली इंडियन आर्मी आहे, आपले लोक एवढे आर्मीतली लोक आहेत, आपले जवान शहीद होत आहेत, त्यांच्या घरातल्यांची काय परिस्थिती असेल, तर आपण जवानांच्या विरोधात लिहिलं होतो. तर ह्या गोष्टीसाठी मी देवाला सांगेन की देवा, अशा सगळ्यांना सुबुद्धी दे आणि देशप्रेम त्यांच्या जागो आणि देशाच्या बाबतीत सगळं ते चांगलं लिहितो.
नक्कीच. तर आपण पाहिलं naigaonचा राजा फक्त ganpati बाप्पाची भक्ती नाही तर देशभक्तीचा सुद्धा एक मेसेज येतोय. मी सुनील झोटिंगे, मेट्रो मुंबई न्यूजसाठी.